नमस्कार, लाडक्या बहिणीला महत्त्वाची अनेक आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्या ज्या महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी फॉर्म भरला होता, ज्या महिलेला त्याचा एक टेक्स्ट मेसेजसुद्धा, SMS सुद्धा तुमच्या मोबाईलवरती आला होता, अशा सर्व महिलांना 3 गॅस मोफत जे आहेत याचे पैसे जमा झालेले आहेत, जमा होत आहेत. संपूर्ण मागच्या वर्षाचे ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, उज्ज्वला योजना भरला असेल आणि ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, अशा महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. पैसे आले असतील आज तर त्या ठिकाणी कमेंट करा की पैसे जमा झाले असतील, ठीक आहे. आणि जर तुम्हाला पैसे अजूनही मिळाले नसतील, काही महिलांना 1 गॅसचे, 2 गॅसचे, 3 गॅसचे पैसे मिळाले असतील, जेवढे मिळाले असतील तेवढे कधी तुम्हाला मिळाले होते त्याचे कमेंट करा, तुमचा जिल्हा, ठीक आहे. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला अगोदर खरेदी करायला लागत होते, त्याच्यानंतर त्याचं जे काय सबसिडी जातं, ते काय अनुदान आहे ते तुमच्या खात्यात जमा होत होतं. जे पैसे 2490 रुपये, काहीला 2401 रुपये, 5 रुपये, 2400 रुपयापर्यंत जमा झालेले आहेत. काही महिलांना 500, 300, 818, 816, काहीला डायरेक्ट 1500 अशा प्रकारे जमा झालेले आहेत. तर मोफत गॅस सिलेंडरसाठी जी काय पात्रता आहे ती पात्रता काय आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. एकदा बघूया. नंतर पुढची जी माहिती आहे ती पाहणं. पात्रतामध्ये पहिली जी नंबर 1 ची अट होती मोफत गॅस सिलेंडरसाठी ती म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. यासाठी तुमच्याकडे महाराष्ट्राचा रहिवासी दाखला असणं आवश्यक होतं. त्यानंतर दुसरी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जोडल्या गेलेल्या सर्व महिला यासाठी अर्ज करू शकतात की त्या महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत आणि या योजनेसाठी पूर्णपणे पात्र आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला फ्री गॅस सिलेंडरचा लाभ मिळाला असेल तर तुम्ही यासाठी योग्य ठरा. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना, केवळ तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जरी फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला 3 गॅस मोफत आहे हे मिळत आहे. आता ऑक्टोबरपासून याची सुरुवात झाली होती तुम्हाला पैसे मिळायला, परंतु काही महिलांना आत्ता आज सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. एकंदरीत 3 गॅसचे महिलांना पैसे जमा झालेत, परंतु 2490 नाही तर 2401 रुपये, 2403 रुपये, 2405 रुपयापर्यंत पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आले असतील तर एक SMS करा. त्यासोबत एक महत्त्वाची बातमी अशी आहे ती बघा, ज्या महिलांना SMS आला होता अन्नपूर्णा योजनेचा 1 ऑक्टोबर आचारसंहितेच्या अगोदर असेल त्या सर्व महिलांना पैसे जमा झालेले आहेत. आता डिसेंबर जो महिना आहे या 24 तारखेपासून डिसेंबरच्या ज्या ज्या महिलांना एका गॅसचे पैसे जमा झाले होते त्यांना परत 2 गॅसचे पैसे जमा झाले. तर तुम्ही सुद्धा चेक करायचं आहे आणि कमेंटच्या माध्यमातून सांगायचं तुम्हाला आत्तापर्यंत पैसे 3 गॅसचे पूर्णपणे जमा झाले असतील, ठीक आहे. नाही जमा झाले त्याची सुद्धा माहिती द्या. त्यासोबत 3 गॅस सिलेंडर जे आहे 2490 रुपये ते जमा होत आहे. लाडक्या बहिणीचा 7वा हप्ता आहे हा सुद्धा ज्या महिलांना अजून मिळाला नव्हता म्हणजे जुलै ऑगस्ट त्या महिलांना जमा झालेत.
ऑक्टोबर महिन्यामधल्या काही महिला अशा होत्या ज्यांच्या ऑक्टोबरमध्येच फॉर्म अप्रूव्हल झाले होते, त्यांनासुद्धा सरकारने पैसे पाठवले. ऑक्टोबर महिन्यामधल्या ज्या महिला आहेत ज्यांच्या अजून फॉर्म पेंडिंग आहे त्या पेंडिंगच्या फॉर्ममध्ये सुद्धा सुधारणा झाली, म्हणजे फॉर्म तुमचे अप्रूव्हलचे SMS तुम्हाला आता यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही चेक करा, ज्यांनी कोणी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, एक रुपया नाही मिळाला, फॉर्मच अप्रूव्हल नाही आहे तर पैसे कुठून येतील, तर त्यांचे फॉर्म आता अप्रूव्हलचे SMS तुम्हाला येत आहेत, ते चेक करून घ्या. काही महिला आहेत ज्या आपल्याशी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, टेलिफोनच्या माध्यमातून कॉल करतात, त्या ज्या महिला आहेत त्या संपूर्ण माहिती देतात किंवा त्यांना आलेले SMS असतात ते आपल्याला शेअर करतात, ती माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचत असतो. लाडक्या बहिणीचा 7वा हप्ता तुम्हाला मकर संक्रांत 14 जूनला आहे, त्या अगोदर मिळेल. 6वा हप्ता ज्या महिलांना नाही मिळाला त्यांना 3000 मिळतील, बाकीच्या सर्व महिलांना 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. सगळ्यांना मिळतात. SMS येतो, तुम्हाला कळतो, बँकेत जायची आवश्यकता नाही आहे, SMS through तुम्हाला माहिती कळते. जो मोबाईल नंबर तुमच्या अकाउंटला आधार लिंक आहे त्या मोबाईलच्या नंबरवर तुम्हाला तो SMS येतो, पैसे जमा झाले, 3000 जमा झाले असतील, 1500 जमा झाले असतील, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर 6000 जमा झाले असतील. ज्या महिला जुलै ऑगस्ट अजूनसुद्धा आहे त्यांना एकरकमी 10,500 तुमच्या खात्यात जमा होतील. कालच महिलांना काही पैसे जमा झाले तसे तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत आहेत, त्यासोबत गॅसचे सुद्धा पैसे जमा होत आहेत. 20 लाख घरकुल संदर्भामध्ये सुद्धा त्यांचं वाटप होणार आहे, ते सुद्धा नवीन यादी त्यांची आलेली आहे. आणि तुम्ही बांधकाम कामगार योजनेचे भांडे वाटप संदर्भामध्ये फॉर्म भरला असेल तर त्याचे सुद्धा भांड्याचं वाटप आता सुरू होणार आहे, ते सुद्धा एकदा तुमचा अर्ज भरला असेल तर त्याची स्थिती चेक करा, थंब घेतात तुमचा, तुम्हाला बोलवतात, ठीक आहे, एकदा चेक करून घ्या, त्याच्यावर तुम्हाला SMS आलेला आहे का. अत्यंत महत्त्वाचं लाडक्या बहिणीसाठी हे वर्ष खुशखबरीचं असणार आहे. त्यासोबत 2100 रुपये जे काय तुम्हाला सरकार आता नवीन वर्षात देणार होतं ते तुमचे मार्चच्या नंतर राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे अर्थसंकल्प विधानमंडळामध्ये सादर करतील आणि त्याच्यामध्ये नवीन तरतूद असेल आणि मग तुम्हाला 2100 रुपये सर्व बहिणीला मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर.